नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या DK Teachers Support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पहिल्यांदाच क्लिअर करतो, माझी तब्येत थोडीशी बरी नाही, त्यामुळे मध्ये काही खोकला वगैरे आला तर समजून घ्या. तर मित्रांनो, आता जस्टच तुम्हाला कालपासून किंवा परवापासून एखादा मेसेज आला असेल तुमच्या वरिष्ठ कार्यालयाकडून की विद्यार्थी सुरक्षा फॉर्म जो की आपण ऑफलाईन पद्धतीनं आपल्याकडे आलेल्या अधिकाऱ्यांना भरून दिलेला आहे, विद्यार्थी सुरक्षेच्या बाबतीतली जी काही नियमावली आहे चाळीस पंचेचाळीस सत्तेचाळीस ती सगळा फॉर्म आपण ऑफलाईन त्यांना भरून दिलेला आहे सही करून. तोच फॉर्म आता स्टू school पोर्टलवर उपलब्ध करून दिलेला आहे आपल्या लॉग इनला, आणि तिथं जाऊन तो फॉर्म ऑनलाईन स्वरूपात सुद्धा आता आपल्याला भरायचा आहे. तर तो फॉर्म कसा भरायचा, त्यासाठी साईटवर कसं जायचं, लॉग इन कसं करायचं आणि फॉर्म कसा भरायचा हे मी सांगणार आहे. अत्यंत सोपं काम आहे, त्यातले प्रश्नसुद्धा सोपे आहेत, ते तुम्ही सगळे सोडवू शकता. फक्त आपण थोडीशी सुरुवातीची तिथं जाण्याची पद्धत फक्त बघूया. बघा बघा मी इथं education dot Maharashtra dot G O V dot in he G website आहे, नेहमीची आपली school पोर्टलची वेबसाईट, ही इथं टाकून एंटर केलेला आहे आणि त्यानंतर असा डॅशबोर्ड आलेला आहे. मित्रांनो, आधी आपली वेबसाईट थोडीशी वेगळी होती. आता जेव्हा तुम्ही school पोर्टलवर जाता तेव्हा इथं सगळं असं दिसतं आणि तुम्ही गोंधळता की इथं school portal कुठंच दिसत नाही आपल्याला लॉग इन करायला. तर school पोर्टलची लिंक शोधण्यासाठी इथं हे जे वरचे सगळे जे मेनू आहेत यामध्ये तीन नंबरचा हा जो मेनू आहे विभागीय लिंक, इथं कर्सर नेल्याबरोबर आणखीन काही लिंक ओपन होतात बघा. त्यामध्ये पूर्व प्राथमिक शाळा नोंदणी, विद्यार्थी पोर्टल, school portal, कर्मचारी पोर्टल, संस्था पोर्टल, जे काय आपले पोर्टल होते ते सगळे या विभागीय लिंकमध्ये आहेत. तर इथं school portal आहे बघा तीन नंबरवर, इथं क्लिक करायचं आपल्याला. इथं क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर लॉग इन करण्याची विंडो ओपन होईल. आता लॉग इन करण्याची विंडो ओपन झाल्यानंतर मित्रांनो आणखीन एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो. साईट जी की आपल्याला जेव्हा जेव्हा फुल स्पीडमध्ये म्हणजे सगळ्या टोटल महाराष्ट्राला जेव्हा school portal किंवा स्टुडंट पोर्टलवर काम करायला सांगितलं जातं तेव्हा ऑब्वियसली ही साईट क्रॅश होते, सर्व्हर डाऊन होतो, कोलॅप्स होतो. हे आपल्याला आता नवीन नाही, पण शासन ह्या गोष्टी ध्यानात का घेत नाही हेच मला लक्षात येत नाही. आतासुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा फॉर्म भरायला सांगितलेला आहे आणि नेहमीप्रमाणे ही साईट काय झालेलं आहे, कोलॅप्स झालेली आहे. बघू शकता तुम्ही ते साईटवर क्लिक केल्यानंतर किती वेळ हे सगळं लोडिंगला होय फिरत आहे. तुमचं नेट कितीही स्ट्रॉंग असू द्या, हे असंच फिरत राहणार आहे. तर आता काय करायचं, वाट पाहायची आणि वाट पाहिल्यानंतर आपल्याला लॉग इनची विंडो ओपन होणार आहे. तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की लॉग इनची विंडो वगैरे कशी येते मी तुम्हाला स्क्रीनशॉटच्या माध्यमातून सांगतो. इथं तुम्ही बघू शकता या पद्धतीनं आपण विभागीय लिंकवर गेल्यानंतर आपल्याला school portal आलं. या school पोर्टलवर आपण क्लिक केलं. school पोर्टलवर क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीची लॉग इनची विंडो आली. लॉग इनच्या विंडोमध्ये आपण युजर युजर I D म्हणून आपला युडायस नंबर आणि school पोर्टलचा पासवर्ड जो तुमचा आहे तुम्हाला माहिती आहे तो इथं टाकलात. त्यानंतर हा कॅप्चा टाकला तरी लॉग इनवर क्लिक केलं. मित्रांनो, लॉग इन करताना जर काही प्रॉब्लेम आला, जर तुम्हाला तुमचा पासवर्ड वगैरे तुमच्या लक्षात नसेल तर खाली इथं बघा फॉरगॅट पासवर्ड, लॉग इन बटनाच्या खाली बरोबर फॉरगॉट पासवर्ड असं बटन आहे, त्याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं युडायस टाकायचं आहे. युडायस टाकून कॅप्चा टाकायचं आणि सेंड ओ टी पी करायचा आहे. हा ओ टी पी तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबर म्हणजे तुमच्या मुख्याध्यापकांचा जो मोबाईल नंबर आहे त्याच्यावर ओ टी पी जाईल किंवा पासवर्डसुद्धा जाईल. तो पासवर्ड टाकून किंवा ओ टी पी टाकून तुम्हाला परत लॉग इन करायचं आहे. तर मित्रांनो, लॉग इन झाल्यानंतर परत काय करायचं आहे तेही मी तुम्हाला सांगतो. बघा, लॉग इन झाल्यानंतर अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या शाळेला लॉग इन होणार आहात. इथं तुमचं वरती शाळेचं नाव वगैरे सगळं दिसणार आहे आणि इथं या ठिकाणी जिथं माझा हा तुम्हाला कर्सरचा हात दिसतोय तिथं न्यू रेड कलरची न्यू टॅब इथं ब्लिंक होत असणार आहे आणि त्याच्यासमोर लिहिलेलं असणार आहे विद्यार्थी सुरक्षा फॉर्म. याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर विद्यार्थी सुरक्षा फॉर्म ओपन होणार आहे. तो सुद्धा मी तुम्हाला आता माझ्याकडं सेव्ह केलेला आहे, तिथूनच मी दाखवणार आहे, कारण साईट चालत नाही. जेव्हा साईट चालेल तेव्हा तुम्ही तो व्यवस्थित ओपन कराल किंवा तिथून तो घ्याल. तर इथं बघा, हा बरोबर साईटवर गेल्यानंतर अशा पद्धतीनं जिथं आता मी सांगितलं तुम्हाला त्या ठिकाणी केल्यानंतर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी अशा पद्धतीने तुम्हाला फॉर्म ओपन होईल. शाळेचं नाव इथं जे मी ब्लॅक केलं इथं शाळेचं नाव दिसेल आणि या लाल कलरमध्ये काही सूचना दिसतील की उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार विद्यार्थी सुरक्षा फॉर्म माहिती प्रत्येक शाळेने विहित कालमर्यादित भरणे आवश्यक. आता विहित कालमर्यादा कधी आहे? आजचीच आहे अठ्ठावीस तारीख. तर या अठ्ठावीस तारखेपर्यंत आपल्याला फॉर्म भरायचा आहे. अजूनही बघा इथं मी साईटवर गेलो, अजूनही लोडिंग होतच आहे. तर दुसरी सूचना आहे सर्व बाबींची म्हणजे साठ प्रश्नांची संक्षिप्त उत्तरे लिहिणे अनिवार्य आहे. आवश्यक असेल तिथे थोडक्यात माहिती नमूद करा. माहिती प्रथम सेव्ह करा आणि नंतर फायनलाइज करा. तुम्हाला सेव्ह आणि फायनलाइज दोन बटन दिसतील खाली. पहिल्यांदा आधी सेव्ह करायचं. समजा तुम्ही थोडे भरले आणि सेव्ह करून ठेवला तरी चालेल. सगळे भरल्यानंतर सुद्धा एकदा सेव्ह करा आणि परत शेवटीच फायनलाइज करा. म्हणजे जेव्हा तुम्हाला काय वाटेल की आता काही बदल नाही तेव्हा फायनलाइज करा. पुढची पाचवी सूचना आहे, सेव्ह केल्यानंतर अपूर्ण माहिती पूर्ण करू शकतात. म्हणजे सेव्ह नुसतं करून ठेवलात तर तुम्ही परत परत बदल करू शकता, पण एकदा फायनलाइज केल्यानंतर तुम्ही बदल करू शकत नाही, अशी सहावी सूचना आहे. तर फॉर्म कसा आहे बघा. फॉर्म बऱ्यापैकी बऱ्याच जणांना माहिती आहे असा हा फॉर्म आहे. एक ते मी खाली खाली घेतो आता, एकूण किती प्रश्न आहेत बघूया. एक ते चोपन्न, पंचावन्न, साठ, साठ प्रश्न आहेत. हां, साठवा प्रश्न काय बघा, विद्यार्थी सुरक्षा समितीच्या बैठकीचे इतिवृत्त ठेवण्यात आले आहे का? तर तुम्हाला होय किंवा नाही या गोलात पहिल्यांदा क्लिक करायचं आहे. होय असेल तर होय, आता शक्यतो सगळ्यांचं होयच येणार आहे, त्यामुळे होयवर क्लिक करा. आणि आता कमाल अक्षरं दोनशे फक्त, काय लिहिणार तुम्ही?
विद्यार्थी सुरक्षा समितीचे इतिवृत्त ठेवण्यात आले आहे. बस एवढंच लिहायचं आहे. प्रत कुठलाही प्रश्न घ्या, समजा आपण छप्पनावा प्रश्न गेला, शिक्षक आणि पालकांना बालकांच्या हक्काबाबत किंवा बालकांच्या बालकांशी संबंधित बाल न्याय अधिनियम पोस्कोबाबत माहिती देण्यात आली आहे. होय, पालकसभा घेऊन माहिती देण्यात आली आहे. लिहा, तुम्ही एक दोन तीन शब्दात माहिती लिहू शकता. काही प्रश्न असे आहेत जे की तुम्हाला लागू नसणार आहेत, म्हणजे तुमची जर प्राथमिक शाळा असेल तर काही प्रश्न हे माध्यमिक शाळेचे आहेत, तिथं तुम्ही लागू नाही आहे. तर इथं लागू नाही हा ऑप्शन आहे बघा, जिथं तुम्हाला जिथं शाळा गरजेची नाही तिथं तुम्हाला लागू नाही सुद्धा ऑप्शन दिला आहे, बाकी ठिकाणी होय नाहीच ऑप्शन आहे. पण बेचाळीसाव्या किंवा काही प्रश्नात तीन तीन ऑप्शन दिले आहेत. तर काय बघा, वाहन चालकाने काही अपघात केला आहे किंवा निष्काळजीपणे वाहन चालवल्याबद्दल वाहन चालकाविरुद्ध गुन्हा नोंद केला आहे का किंवा कसं याची पडताळणी करण्यासाठी वाहन चालकाची पार्श्वभूमी शाळा व्यवस्थापनाकडून तपासण्यात आली आहे का. आता हे वाहन चालक म्हणजे जिथं वाहतुकीची सुविधा आहे त्याच शाळांसाठी लागू आहे. समजा एखाद्या शाळेला वाहतुकीची सुविधा लागू नाही तर तुम्ही लागू नाहीवर क्लिक करा आणि इथं कमाल दोनशे अक्षर फक्त इथं सुद्धा लिहा, वाहन सुविधा उपलब्ध नाही. होय असेल तर होयवर क्लिक करा आणि या बाबतीत माहिती लिहा, वाहन चालकाच्या बाबतीत व्यवस्थापनाकडून तपासणी करण्यात आलेली आहे. असं ज्या ज्या ठिकाणी लागू नाही तिथं तुम्ही व्यवस्थित वाचा, ते तुम्हाला लागू आहे का बघा. हा सगळा फॉर्म भरा, होय नाही, माहिती थोडी थोडी लिहा शब्दामध्ये. आणि शेवटी काय करा, इथं बघा शेवटी दोन बटन दिसते तुम्हाला, सेव्ह अँड फायनलाइज. इथं मुख्याध्यापकाचं नाव लिहायचं आहे पहिल्या चौकोनात, मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर लिहायचा आहे. पहिला सेव्ह करा, सगळी माहिती भरून झाली की फायनलाइजवर क्लिक करा, तुमचं काम संपलं. तर या पद्धतीनं विद्यार्थी सुरक्षा बाबतीतला हा फॉर्म आपल्याला आजच्या दिवसात भरायचा आहे. आता प्रॉब्लेम फक्त दोनच येणार आहेत. एक म्हणजे तुमची ही साईट व्यवस्थित चालून लॉग इन होणं आवश्यक आहे. आता तर आता मी तुम्हाला काय सांगत होतो, तर या पद्धतीनं हा सगळा फॉर्म तुम्ही काय करायचा आहे, कंप्लीट करायचा आहे, सगळा फॉर्म भरायचा आहे आणि शेवटी मुख्याध्यापकाचं नाव, मोबाईल नंबर लिहून एकदा सेव्ह करा आणि नंतर फायनलाइज करा की तुमचं काम झालं. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.